नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव किशोर जयस्वाल. मी ॲग्रॉनॉमिस्ट म्हणून Kan Biosys कंपनीमध्ये काम करतोय. तर आज आपण हळदी या प्लॉटवर आलेलो आहे. आपण दादांना आपलं एक ब्रिगेड बी जे हुमणीसाठी असतं आणि सुडो प्लस मिलॅस्टीन जे करप्यासाठी आपण वापरतो, त्याचे रिझल्ट जाणून घेण्यासाठी आपण दादाकडे आलेलो आहोत. तर पहिले दादा त्यांचा परिचय देतील. दादा, आपलं नाव?
माझं नाव आदिनाथ ज्ञानबा जाधव.
गाव?
गाव इडोळी.
आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एके चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तेचाळीस अठरा सत्तावन्न.
बरं बरं. तर आपण पहिले स्टार्टिंगला आपण ब्रिगेड बी वापरलो होतो हुमणीसाठी, त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
एकदम छान वाटले.
छान वाटले समजा. हुमणीनंतर हुमणीचा त्रास पण नाही झाला तुम्हाला?
नाही, नंतर काहीच नाही.
बरं, नंतर आपण एक सुडो आणि आपलं मिलास्टिन के वापरले करप्यासाठी, करप्यासाठी त्याचे तुम्हाला कसे रिझल्ट वाटले?
करप्यासाठी एकदम छान.
म्हणजे पूर्ण समजा डाग वगैरे जे होते आपले,
डाग वगैरे जे होते, करपा होते ते पूर्ण कमी झालं,
पूर्ण हा म्हणजे पूर्ण कमी झाले. ठीक आहे, ठीक आहे. अजून तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल, हे वापरायला पाहिजेत का नाही उत्पादन? काय
वापरायला पाहिजे, चांगलं आहे. हा,
धन्यवाद.